नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत प्रतिमा आत्याचा ॲक्सिडेंट जिथे झालेला असतो, sayali तिथे आलेली असते आणि आजूबाजूच्या लोकांना प्रतिमाचा फोटो दाखवून ती विचारत असते, परंतु प्रतिमा आत्याबद्दल कोणालाही काहीही माहीत नसतं. sayali टेन्शनमध्ये असते आणि त्याचवेळी एक बाई तिच्या समोरून जाताना दिसते. ती अगदी हुबेहूब प्रतिमा आत्यासारखीच दिसत असते. तर सायलीला असं वाटतं की ती प्रतिमाच आहे, त्यामुळे प्रतिमा आत्या प्रतिमा आत्या अशी ती जोरजोराने हाक मारत असते. sayali खूपच आनंदात असते आणि तिला वाटतं की प्रतिमा आत्या आता सापडली आणि मी तिला घरी घेऊन जाणार. sayali आता प्रतिमा आत्याच्या पुढे येऊन उभे राहते, परंतु ती प्रतिमा आत्या नसते आणि दुसरीच कुठली तरी बाई असते. sayali त्यांना म्हणते की माफ करा ताई, मी तुम्हाला ओळखलं नाही, मला वाटलं की माझ्या प्रतिमा आत्याच आहे. आणि मग ती त्या बाईंना तो फोटो दाखवते प्रतिमा आत्याचा आणि विचारते की ह्या बाईंना तुम्ही ओळखता का, म्हणजे ह्या बाई अगदी तुमच्यासारख्याच दिसतात आणि तुमच्यासारखीच अशी डोक्यावरनं ओढणी घेतात आणि त्यांच्या तोंडावर असे भाजल्याचे वन आहेत, बघा ना एकदा. तर ती बाई म्हणते की नाही, मी यांना नाही ओळखत, असं म्हणून ती बाई तिथून निघून जाते. तर मित्रांनो, आजचा ठरलं तर मगचा भाग हा खूपच जास्त थरारक असणार आहे आणि तुमच्या अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही. ठरलं तर मगचा आत्तापर्यंतचा हा बेस्ट एपिसोड असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका आणि शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचं मतही कळवा. धन्यवाद. sayali खूप टेन्शनमध्ये असते, प्रतिमा आत्या कशी सापडणार हे तिला कळत नसतं आणि त्यातल्या त्यात तिचा फोनही स्विच ऑफ झालेला असतो. इतक्यातच मंदिरातला घंटा वाजतो आणि sayali आता मंदिराकडे बघते आणि तिला जरा पॉझिटिव्ह फील होतं. तर इकडे arjun कल्पनाला विचारत असतो की sayali गेली कुठे मग? कल्पना विमलला विचारत असते की काय गं विमल, तुला काही सांगून गेली आहे का? विमल म्हणते की नाही, मला तर sayali ताई काहीच सांगून गेल्या नाही, दुपारपासून मला त्या दिसल्याच नाहीये. asmita म्हणते की मग तिचा पाय घरात कुठे टिकतो, नवऱ्या घरात नाहीये असं बघितलं आणि लगेच हुंडारायला गेली कुठेतरी बाहेर, आणि असंही तिला भटकायला खूप आवडतं ना, आणि आता तर काय किल्ल्यांचा मान मिळालाय ना तिला. मग मला सांगा की मालकीनबाई कोणाला सांगून बिंगून कशाला जातील? asmitaची ओव्हर ॲक्टिंग सुरू होते आणि अस्मिताची ओव्हर ॲक्टिंग सुरू होते आणि सायलीला नेहमीप्रमाणे टोचून बोलण्याचा आणि तिच्याबद्दल अपशब्द काढण्याचा हा चान्स देखील asmita अजिबात गमावत नाही. पूर्ण आजीला अस्मिताच्या बोलण्याचा राग येतो आणि अस्मिताला ती म्हणत असते की asmita काय बोलतीयस तू, आणि तुला मध्ये बोलायला कोणी सांगितलंय का, मग कशाला मध्ये बोलतीयस ग, तुला कोणी विचारलं, तुझं मत कोणी घेतलं का याबद्दल, मग कशाला बोलतीयस, गप्प बस. पूर्ण आजीने अस्मिताला चांगलंच झापलेलं असतं. बरं, ही asmita प्रत्येक वेळी हेच बोलणे खात असते तरी तिचं तोंड काय बंद होत नसतं. पूर्ण आजी कल्पनाला विचारते की कल्पना, sayali कुसुमताईकडे वगैरे गेली असेल का? तर कल्पना म्हणते की हो, काल कुसुमताईकडे तर ती गेली होती.
आणि आजही त्यांचा काहीतरी प्लॅन ठरला असेल, कुसुमताईकडेच गेली असेल, काहीतरी प्लॅन ठरला असेल, प्लॅन झाल्यावर येईल ती. विमल म्हणते की मग वहिनी आपण एक काम करूया का, सायलीताई येण्याच्या आतमध्ये आपण सगळा स्वयंपाक उरकून टाकूयात का? कल्पना म्हणते की हो चालेल ना, आपण स्वयंपाक उरकून टाकूया. एरवी आपल्याला sayali स्वयंपाक झाला असं सरप्राईज देत असते आणि मग आज आपण तिला आपल्याकडनं स्वयंपाक झालाय हे सरप्राईज देऊयात. विमल म्हणते की चालेल ना. परंतु arjunचं मन मात्र खूप खात असतं. arjun स्वतःच्याच मनाशी विचार करत असतो की जर सायलींना कुसुमताईच्या इथे जायचं होतं तर सायलीने मला मेसेज केला असता, पण मग sayali मला न सांगता का गेल्या असतील? तर इकडे sayali ही मंदिरात आलेली असते. देवी आईसमोर हात जोडून sayali म्हणत असते की देवी आई, मला 100% खात्री आहे की मी ज्यांना बघितलं त्या प्रतिमा आत्याच होत्या. तू मला संकेत देतीयस ना मी इथं अलिबागला येणं, माझ्यासमोरच प्रतिमा आत्यांना गाडीसमोरून ढकलणं, हे सगळं तूच घडवून आणलंयस ना, मग आता माझी आणि प्रतिमा आत्यांची भेटसुद्धा घडवून आण. अगं पूर्ण आजी कित्येक वर्ष झाले त्यांची वाट बघताय आणि अगं खरी आई एवढं करणार नाही एवढं पूर्ण आजी त्यांच्यासाठी करतात. देवी आई तुझी कृपा होऊ दे माझ्यावरती आणि मी आतापर्यंत तुझी जी काही भक्ती केली आहे ना तर ती भक्ती खरी असेल ना तर तू त्यांना माझ्यासमोर आणशील. एरवी तर तू भक्तांची परीक्षा घेत असतेस ना, परंतु आज मात्र तुझी एक भक्त तुझी परीक्षा घेते असं समज वाटलंस तर. मी इथून तशी जाणारच नाही, जोपर्यंत प्रतिमा आत्या समोर येत नाही तोपर्यंत मी अलिबाग सोडणार नाही. त्यामुळे तुला आता प्रतिमा आत्याला माझ्यासमोर आणावंच लागेल. देवी आई माझ्यावर कृपा कर, कृपा कर ग माझ्यावर की प्रतिमा आत्यांना माझ्यासमोर आण. आज मी त्यांना इथून घेतल्याशिवाय अजिबात जाणार नाही. आज तू माझी आणि त्यांची भेट घडवून आण. घरी प्रतिमा आत्यांची सगळेजण वाट बघताय देवी आई. देवी आई माझी नको ग एवढी परीक्षा बघू, प्रतिमा आत्याची आणि माझी भेट घालून दे. देवी आई माझी आणि त्यांची भेट घालून दे ग. sayali खूप कळकळीने देवीला प्रार्थना करत असते आणि सायलीची ही प्रार्थना देवीने ऐकलेली सुद्धा असते आणि सायलीला कौल म्हणून तिच्या डोक्यावरचं फूल पाडलेलं असतं. देवी आईने फुलाच्या रूपातून सायलीला कौल दिलेला असतो आणि sayali जेव्हा ते फूल बघते तेव्हा सायलीला प्रचंड आनंद होतो. प्रतिमा आत्या आपल्याला अलिबागमध्ये भेटणार, आता सायलीला याची पूर्ण गॅरंटी आलेली असते. इकडे arjunच्या मात्र मनाची चलबिचल सुरू असते. तर इकडे आता कल्पनाला ज्या टाईममध्ये sayali परत येईल त्या टाईममध्ये अजून sayali घरी आलेली नसते, त्यामुळे arjun आणि घरातले सर्वच जण काळजीमध्ये असतात. arjun तर सायलीची वाट बघत दारामध्येच थांबलेला असतो की sayali अजून का आली नाहीये आणि एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा फोन स्विच ऑफ येत असतो, त्यामुळे arjunची काळजी आता खूपच वाढलेली असते. arjun सारखा सायलीची वाट बघत असतो, त्याच्या मनात नाही नाही ते विचार येत असतात. कल्पनाच्याही मनाची परिस्थिती तीच असते. arjunला ती म्हणत असते की arjun अरे sayali अजून का आली नाहीये आणि एव्हाना तर ती यायला हवी होती, आता तर तिला फार उशीर होत चाललाय.
पूर्ण आजीसुद्धा म्हणत असते की काय झालं असेल, म्हणजे एवढ्या रात्रीची तर कधीच ती बाहेर थांबत नाही आणि आता किती रात्र झाली आहे. प्रताप अर्जुनला म्हणतो की अर्जुन, अरे तिला एकदा फोन तरी करून बघ. अर्जुन म्हणतो की डॅड, अहो मी तिला केव्हापासून कॉल ट्राय करतोय, परंतु तिचा फोन स्विच ऑफच येतोय. मलाच काही कळत नाहीये की तिच्या फोनची बॅटरी संपली आहे की ती नेटवर्क कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे. पूर्ण आजी म्हणते की अर्जुन, अरे मग सायलीचा फोन लागत नाहीये तर sayali कुसुमताईच्या इथे गेली आहे, मग एक काम कर, कुसुमलाच कॉल कर. तर कल्पना म्हणते की हो पूर्णाई अगदी बरोबर बोलताय, अर्जुन तू कुसुमताईला कॉल कर बरं. सॉरी, अर्जुन आता कुसुमताईला कॉल करतो. कुसुमताई विचार करते की चिडक्या बिब्याचा मला एवढ्या रात्रीचा कॉल, नक्कीच सायलीची काहीतरी तक्रार करणार असेल हा. कुसुमताई अर्जुनला म्हणते की बोला अर्जुन सर, काय म्हणताय, काय म्हणते मग आमची sayali? अर्जुनला कुसुमताईच्या बोलण्याची भीती वाटते आणि तो विचारतो की म्हणजे याचा अर्थ sayali तिथे नाहीये? कुसुमताई म्हणते की sayali माझ्याकडे आणि एवढ्या रात्री, एवढ्या रात्री sayali माझ्याकडे कशी काय येईल? आणि तुम्हाला माहीत नाहीये का की sayali कुठे आहे म्हणून? का बरं, काय झालंय, तुम्ही काही बोलला नाहीत ना तिला? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही नाही, असं काहीही झालेलं नाहीये, सायलीचं आणि माझं काहीही वादावाद झालेलं नाहीये आणि दुपारपासून ती गायब आहे, दुपारपासून घरातून ती कुठेतरी निघून गेली आहे, तर आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की ती तुमच्याकडेच आली आहे. कुसुम म्हणते की तिने तुम्हाला सांगितलं होतं का की ती माझ्याकडे येणार आहे म्हणून? अर्जुन म्हणतो की ॲक्च्युली तोच तर प्रॉब्लेम आहे की तिने कोणालाच सांगितलेलं नाही आहे. कुसुमताईसुद्धा आता घाबरलेली असते आणि म्हणत असते की हे असं कसं काय झालं, म्हणजे sayali एवढी बेजबाबदार मुलगी नाही आहे. अर्जुन आता खूपच घाबरलेला असतो आणि म्हणत असतो की sayali जर तुमच्या इथे नाही आहे तर मग ती कुठे गेली? कुसुमताई म्हणत असते की अहो आता हे मला कसं कळणार आहे आणि मला कसं काय माहीत असणार आहे, मला जे हे सगळं चाललंय ना ते अजिबात ठीक वाटत नाही आहे. बघा मला तुम्ही खरं खरं सांगा की तुम्ही सायलीला काही वेडंवाकडं बोलला नाही आहेत ना? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही कुसुमताई, मी माझ्यावर विश्वास ठेवा की सायलीला मी काही वेडंवाकडं बोललो नाही आणि आता ती कुठे असेल? कुसुमताईसुद्धा खूपच पॅनिक होत असते आणि म्हणत असते की काय झालं असेल सायलीला, कुठं असेल ती आता? हे बघा मी तुमच्या घरी येते, मला इथे एकटीला अजिबात चैन पडणार नाही. अर्जुन आता फोन ठेवतो आणि कुसुमताईला सांगतो की तुम्ही लवकर इकडे या. अर्जुन कल्पनाला आणि घरातल्यांना सांगतो की sayali कुसुमताईच्या इथे सुद्धा नाहीये, त्यामुळे सर्वांना मोठा धक्का बसतो. आता sayali गेली तर गेली कुठे हा सर्वांना मोठा प्रश्न पडलेला असतो. आता या अस्मिताच्या जिभेला तसंही काही हाड नसतं आणि मूर्खासारखं ती काहीतरी बोलत असते आणि म्हणत असते की बापरे, म्हणजे कुसुमताईच्या घरी सुद्धा sayali नाहीये, तिचा काही ॲक्सिडेंट वगैरे झाला तर नसेल ना? तिच्या बोलण्याने सर्वच जण घाबरतात. तेव्हा कल्पना अस्मिताला म्हणते की asmita तू जरा गप्प राहा आणि जर तुला चांगलं बोलता येत नसेल ना तर तुझं तोंड बंद ठेव. खरंच एकदम डिस्कस्टिंग आहे ही asmita, म्हणजे एवढे बोलणे खाते तरी पण तिला तेच करायचं असतं. एखादं लहान मूलसुद्धा एवढं बोलल्यानंतर शहाण्यासारखं वागायला सुरुवात करेल, परंतु asmita कधी सुधारायची नाही.
प्रताप अर्जुनला विचारतो की arjun, कुसुमला काहीच माहीत नाही आहे का? तेव्हा arjun म्हणतो की नाही डॅड, कुसुमला काहीच माहीत नाही आहे. कल्पनाला तो म्हणत असतो की मम्मा, आता मलाही सुद्धा खूप टेन्शन यायला लागलंय, sayali ठीक तर असेल ना आणि सायलीला काही झालं तर नसेल ना? arjun आता प्रचंड टेन्शनमध्ये असतो आणि सायलीशिवाय आता त्याचा जीवच राहत नाही. देवीने सायलीला कौल म्हणून फूल दिलेलं असतं. sayali पटकन ते फूल उचलते आणि देवीचे आभार मानत असते. त्याचवेळी गुरुजी हे सायलीला म्हणत असतात की मुली, हा घे प्रसाद आणि बाहेर जिथे जे मदत करू बसलेत ना त्यांना तू हा प्रसाद वाटून दे, तुझ्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. sayali म्हणते की हो गुरुजी, मी हा प्रसाद वाटते, परंतु तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना नक्की करा. गुरुजी म्हणतात की नक्कीच. sayali देवी आईला हात जोडून आता मदतकऱ्यांना ती प्रसाद वाटण्यासाठी बाहेर येते. आता sayali तिथे बसलेल्या मदतकऱ्यांना प्रसाद वाटत असते. sayali प्रत्येकाला प्रसाद वाटत असते आणि सर्वजण सायलीला भरभरून आशीर्वाद देत असतात. sayali अगदी आनंदाने हे काम करत असते. आणि मित्रांनो, त्याचवेळी असा एक क्षण येतो की अक्षरशः अंगाला काटे येतात आणि ज्या दिवसाची आपण इतके दिवस वाट बघत होतो आणि देवी आईची कृपा बघा की त्या मदतकऱ्यांमध्ये प्रतिमा ही बसलेली असते आणि sayali प्रतिमाच्या हातावरच प्रसाद ठेवते आणि जेव्हा ती प्रतिमाला बघते तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते. देवी आईकडे ती बघत असते आणि देवी आईने खरंच आज दाखवून दिलेलं असतं की तिच्या भक्तांसाठी ती अगदी काहीही करू शकते. आणि आज खऱ्या अर्थाने भक्ताने घेतलेल्या परीक्षेमध्ये देवी आई पास झालेली असते आणि देवी आईच्या मंदिरातच सायलीला प्रतिमा भेटलेली असते. sayali ही प्रचंड खुश झालेली असते. सायलीला काय करावं तेच कळत नसतं. प्रतिमा त्याला असं समोर बघून सायलीला काय करावं तेच कळत नसतं आणि अलिबागला येण्याची सायलीची मेहनत वाया गेलेली नसते आणि तिचं काहीतरी चीज झालेलं असतं. sayali प्रतिमा आत्याला उठवते आणि प्रतिमा आत्याला म्हणते की प्रतिमा आत्या, कशा आहात तुम्ही? तेव्हा प्रतिमा मात्र सायलीकडे खूप आश्चर्याने बघत असते आणि सायलीला तिने ओळखलेलंही नसतं. सायलीला काय करावं काहीच कळत नसतं. प्रतिमा आत्याला कुठे ठेवू आणि कुठे नको असं तिला झालेलं असतं. प्रतिमा आत्याला ती म्हणते की प्रतिमा आत्या, या ना माझ्यासोबत. पाऊससुद्धा खूप चालू असतो. अजून sayali घरामध्ये आलेली नसते. घरातले सर्वजण अस्वस्थ असतात. तर कुसुमताईसुद्धा घरी आलेली असते. arjun सारखे सायलीला कॉल ट्राय करत असतो, परंतु सायलीचा कॉलच लागत नसतो. arjun म्हणत असतो की काय झालं या सायलीला, ही फोन का बंद करून बसली आहे आणि अशी कोणाला न सांगता का निघून गेली, एवढं काय अर्जंट होतं? प्रताप म्हणतो की arjun, अरे sayali दुपारपासून गायब आहे आणि ती कोणालाही न सांगता गेली म्हटल्यावर तिचं काहीतरी महत्त्वाचं काम असेल, नाहीतर sayali असं कोणाला न सांगता कधीच जाणार नाही. तर पूर्णा आजी कल्पनाला म्हणत असते की काय गं कल्पना, sayali पावसामध्ये कुठे अडकली असेल का गं? arjun म्हणतो की मला असं वाटतंय की तसंच झालं असणार, sayali पावसामध्येच कुठेतरी अडकली असणार. मी एक काम करतो, मी सायलीला शोधायला जातो. कल्पना म्हणते की arjun, अरे परंतु एवढ्या पावसाचं तू कुठे चाललायस आता? तेव्हा arjun म्हणतो की माझ्याकडे आता दुसरा कुठलाही पर्याय नाही आई.
arjun म्हणतो की मी आता लगेच निघतो. कुसुमताई म्हणते की माझा जीवसुद्धा थाऱ्यावर नाही आहे. मला असं वाटतंय की sayali पावसामध्ये कुठेतरी अडकली असेल आणि मग तिला असं वाटत असेल की कुसुमताईच्या घरी जावं आणि माझ्या घरी आधारासाठी आले असेल आणि माझं घरही बंद आहे. arjun म्हणतो की ठीक आहे, तुम्ही एक काम करा. arjun म्हणतो की ठीक आहे, एक काम करा, तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला घरी ड्रॉप करतो आणि sayali जर तिथे आली तर मला लगेच कॉल करा. कल्पना कुसुमताईला म्हणते की कुसुमताई तुम्ही आता जा घरी, परंतु सायलीबद्दल तुम्हाला काहीही कळलं ना तर लगेच कळवा. कुसुमताई म्हणते की हो, मी सायलीबद्दल तुम्हाला लगेच कळवेल. तर चैतन्य arjun ला म्हणत असतो की हे बघ arjun, sayali वहिनीला शोधायला तू एकटाच जाऊ नकोस, मी देखील तुझ्यासोबत येतो. अश्विन सुद्धा म्हणतो की दादा मी सुद्धा येतो. कुसुम पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी येते हा मी. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की हो कुसुम, परंतु आम्हाला कळव हा सगळं. कुसुमताई हो म्हणते. तर आता कुसुमताई, अश्विन, arjun आणि चैतन्य चौघेही आता सायलीला शोधायला निघालेले असतात. तर इकडे sayali आता प्रतिमा आत्याला घेऊन मंदिरात येते. प्रतिमा आत्या मात्र अनोळखी व्यक्तीप्रमाणे सायलीला बघत असते. सायलीच्या चेहऱ्याकडे ती बघत असते. sayali मात्र खूपच खुश असते. sayali देवी आईकडे येते आणि देवी आईला म्हणत असते की देवी आई, मला माहीत होतं की तू माझी इच्छा पूर्ण करणार. पहिल्यांदा sayali देवी आईच्या पाया पडते आणि मग नंतर प्रतिमाच्या ती पाया पडते आणि म्हणते की प्रतिमा आत्या नमस्कार करते हा. sayali प्रतिमा आत्याला म्हणत असते की प्रतिमा आत्या, अहो मी तुम्हाला केव्हापासून शोधत होते, देवी आईची कृपा म्हणून तुम्ही मला सापडल्यात. अहो कालसुद्धा मी तुम्हाला इथं बघितलं होतं, परंतु आपली भेटच नाही झाली तेव्हा, म्हणून मी आज इथं आली आहे. आणि बघा ना, मी पण आनंदाच्या उत्साहामध्ये काय काय बरळते मलाच कळत नाहीये. तुम्ही मला ओळखलं नसेल ना? तेव्हा प्रतिमा आत्या नाही म्हणून मान डोलावतात. sayali म्हणते की मी sayali आहे, मी arjunची बायको, म्हणजे तुमच्या पूर्णाई आहेत ना त्यांच्या नातवाची बायको. अहो प्रतिमा आत्या, घरी तुमची सर्वजण खूप वाट बघताय, तुम्ही का नाही घरी आले? प्रतिमा आत्या, आता तुम्ही अजिबात घाबरायचं नाही, मी आली आहे ना आता, आता तुम्ही काळजीच करू नका, चला बरं आपण घरी जाऊयात. असं म्हणून sayali आता पुढे निघते. तर प्रतिमा आत्या मात्र मागेच उभी असते. sayali मागे वळून बघते तर प्रतिमा आत्याला बघून ती पुन्हा प्रतिमा आत्याकडे येते आणि म्हणते की काय झालं प्रतिमा आत्या? अहो घरी चला ना, आणि तुम्ही काही बोलत का नाही प्रतिमा आत्या? तेव्हा प्रतिमा आता खानाखुना करून सांगते की मला बोलताच येत नाही. हे ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो. हे ऐकून सायलीला फार वाईट वाटतं आणि sayali म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही बोलू शकत नाही. सायलीच्या डोळ्यातून नकळत पाणी येतं. प्रतिमा आत्या फक्त सायलीकडे बघतच असतात. sayali प्रतिमा आत्याला म्हणत असते की प्रतिमा आत्या तुमची वाचा गेली आहे, परंतु प्रतिमा एक नाही दोन नाही, ती फक्त सायलीकडे बघत असते. ही मुलगी का एवढी रडतीये, ही मुलगी का मला प्रतिमा प्रतिमा म्हणते, हे सुद्धा प्रतिमा आत्याला कळत नसतं. इकडे महिपत हा कॉलवर बोलत असतो आणि इन्व्हेस्टरसोबत तो बोलत असतो आणि म्हणत असतो की सांगितलं ना साहेब, मी तुमचे सगळे पैसे देणार आहे आणि तुमचे पैसे न देता तसंही मी कुठे जाणार आहे. नवीन बिझनेस जो मी सुरू करणार आहे ना त्यातला येणारा पैसा मी सगळा तुम्हालाच तर देणार आहे.
अहो जरा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा ना. आता नागराज तिथेच बसलेला असतो आणि विचार करत असतो की माझी अक्कल कुठे शेण खायला गेली होती आणि ह्या महिपतला मी प्रतिमाचे दागिने दिलेत. आता मला काही करून ह्याच्याकडनं प्रतिमा वहिनीचे दागिने घ्यायलाच हवे. परंतु जर मी आता याच्याकडे सरळ पद्धतीने दागिने मागितले तर हा मला थोडीच देणार आहे. महिपत फोन ठेवतो तर नागराज त्याला विचारतो की काय रे, आता काही नवीन बिझनेस चालू करणार आहे की काय? महिपत म्हणतो की काय करणार, शेवटी तुमच्यासारखी भली माणसं आहेत, ते आम्हाला पैसे देतात म्हणून करतो आम्ही बिझनेस चालू. तेवढ्यातच महिपतचा माणूस पैसे घेऊन येतो आणि महिपतच्या हातामध्ये देतो. महिपत त्याला विचारतो की काय रे, कुळवेंचा हप्ता आहे का? त्यावर तो म्हणतो की हो. महिपत म्हणतो की बरं झालं त्याने दिला, याचीच वाट बघत होतो मी. आणि तो त्याला निघायला सांगतो. तर त्या माणसाने दिलेले पैसे महिपत आता कपाटामध्ये ठेवत असतो आणि जेव्हा तो कपाटामध्ये पैसे ठेवत असतो तेव्हा नागराज त्याच्याकडेच बघत असतो आणि नागराजला त्याच्या कपाटामध्ये असलेले प्रतिमा वहिनींचे दागिने दिसतात. महिपतने अजून ते दागिने विकलेले नसतात, ते दागिने अजूनही कपाटामध्ये असतात. ते बघून नागराज कुठेतरी शांत होतो आणि नागराजच्या डोक्यामध्ये आता वेगळेच विचार सुरू असतात. एवढंच नाही तर नागराजने हेही बघितलेलं असतं की महिपतने कपाटाला कुलूप लावून त्याची चावीही स्वतःच्या खिशामध्ये ठेवलेली असते आणि तेही वरच्या कोटच्या खिशामध्ये. महिपत आता कुलूप लावून बेडवर बसतो आणि त्याचा कोट हा काढत असतो. नागराज महिपतला म्हणत असतो की अरे वा, चांगलं दिसतंय की बरेच लोक तुझ्या ह्या नवीन बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करताय. महिपत म्हणतो की कसं असतं, दोन इन्व्हेस्टर गळाले ना तर चार नवीन येतात. आता त्यांनी प्रेमाने पैसे दिले तर ठीक, नाही तर मग हप्ता म्हणून जमा करायचे. महिपत हा नागराजसोबत बोलत असतो, परंतु नागराजचं लक्ष मात्र महिपतकडे नसून महिपतने काढलेल्या कोटकडे असतं आणि आता त्यातली चावी त्याला लंपास करायची असते आणि प्रतिमा वहिनीचे दागिने पुन्हा मिळवायचे असतात. sayali प्रतिमाला इकडे खाली बसवते. प्रतिमाची वाचा गेलेली असते हे बघून सायलीला वाईट वाटलेलं असतं. sayali प्रतिमाला विचारत असते की तुमची वाचा कशी गेली प्रतिमात्या, परंतु प्रतिमाला काही बोलताच येत नाही. प्रतिमा नुसती इकडे तिकडे बघत असते. sayali प्रतिमाला पुन्हा विचारते की प्रतिमात्या, अहो तुम्ही राहता कुठे? तेव्हा प्रतिमा मंदिरातच राहते असं तिला खानाखुणा करून सांगते. सायलीला फार वाईट वाटत असतं की पूर्णा आजीची लाडकी प्रतिमा अशी मंदिरामध्ये राहतीये, त्यानंतर अशी रस्त्यावरनं फिरतीये, तिच्यावर ही काय अवस्था आली आहे. एवढंच नाही तर तिची वाचासुद्धा गेलेली आहे. जी प्रतिमा आत्या सुभेदारांची एवढी लाडकी आहे त्या प्रतिमा आत्याचे एवढे हाल बघून सायलीला फार वाईट वाटत असतं आणि ती देवी आईला म्हणत असते की देवी आई, तू काय वेळ आणली आहे प्रतिमा आत्यावर. sayali प्रतिमा आत्याला म्हणत असते की जाऊ द्या प्रतिमा आत्या, तुम्ही मला आता प्रश्नांची उत्तरं नका देऊ, मला हळूहळू माझ्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळतील, परंतु आता तुम्ही घरी चला. आता तुमचं घरी येणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला बघून तुमचे दादा वहिनी तर खूपच खुश होतील आणि हे यांचा तर विश्वासच बसणार नाही की तुम्ही परत आलात. तुम्ही ना कदाचित यांना पटकन ओळखणार नाही, कारण जेव्हा तुमची ताटातूट झाली ना तेव्हा हे खूपच लहान होते, परंतु आई बाबा पूर्णाजी यांना मात्र तुम्ही ओळखाल.
इकडे arjun आता घरी आलेला असतो. सर्वजण arjunला विचारत असतात की काय झालं arjun, sayali सापडली का रे? तेव्हा arjun पावसातून भिजून आलेला असतो आणि सांगतो की मम्मा, sayali अजून नाही सापडली मला. asmita arjunला केस पुसण्यासाठी टॉवेल आणून देते आणि त्या सायलीला ना नुसती स्टंट करायची सवय झाली आहे. तिला तर ना नेहमी लक्षच वेधून घ्यायचं असतं सगळ्यांचं. तुला सांगते मम्मा, आपल्याला कितीही त्रास झाला ना तिला काही घेणं पडत नाही. आजी म्हणते की asmita तू गप्प बस आणि ती arjunला म्हणते की arjun तू जरा डोकं पुसून घे राजा. विमल arjunला म्हणत असते की arjun दादा, मी तुमच्यासाठी गरम कॉफी घेऊन येते, म्हणजे ती प्यायल्यावर तुम्हाला जरा बरं वाटेल. प्रताप arjunला विचारतो की काय रे arjun, चैतन्य आणि अश्विन कुठे आहेत? arjun म्हणतो की मी त्यांना वेगळ्या डायरेक्शननी जायला सांगितलं होतं, अशाने सापडण्याचे चान्सेस जास्त वाढतात. I hope त्यांना sayali सापडली असेल. मी एक काम करतो, त्यांना कॉल करून बघतो आणि परत एकदा सायलीला सुद्धा फोन लावतो. तर मित्रांनो, sayali इकडे प्रतिमाला प्रश्नच विचारत असते आणि आता एक मोठा प्रश्न ती प्रतिमाला विचारते की प्रतिमा आत्या, तुम्हाला पूर्णाजी आठवते ना? तेव्हा प्रतिमा मान डोलावून नाही असं सांगतात. तेव्हा सायलीला मोठा धक्का बसतो. sayali म्हणते की हे कसं काय शक्य आहे, म्हणजे हे लहान होते यांना तुम्ही नाही ओळखू शकत ही गोष्ट मला माहिती आहे, परंतु आई बाबा म्हणजे कल्पना सुभेदार, प्रताप सुभेदार, पूर्णाजी हे तर आठवत आहे ना तुम्हाला? प्रतिमा पुन्हा एकदा नाही म्हणून मान डोलावते. तर sayali म्हणत असते की हे कसं काय शक्य आहे. sayali विचारते की प्रतिमा आत्या, तुम्हाला रविराज सर तर आठवताय ना? तेव्हा प्रतिमा आत्या काहीही उत्तर देत नाही. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतोय. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. arjun सायलीच्या खूपच काळजीमध्ये असतो, सोबतच सगळं घर सायलीची काळजी करत असतं. arjun म्हणत असतो की मिसेस sayali तुम्ही कुठे आहात, प्लीज लवकर या. तितक्यातच sayali तिथे आलेली असते. sayali पहिल्यांदा एकटीच येते आणि arjunला म्हणते की मी आली आहे. सगळ्यांना सायलीला बघून आनंद होतो. sayali म्हणते की नाही, परंतु मी एकटीच नाही आली आहे आणि प्रतिमा आत्याला ती सोबत घेऊन येते. जेव्हा प्रतिमाला घरातले सर्वजण समोर बघतात तेव्हा सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. पूर्ण आजीला तर तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नसतो की प्रतिमा तिच्या समोर उभी आहे. पूर्ण आजी फार इमोशनल झालेली असते आणि प्रतिमा प्रतिमा असं म्हणून ओरडत असते. तर पूर्ण आजीला काय करावं तेच कळत नसतं, परंतु प्रतिमा आत्याला मात्र कोणीही ओळखू येत नसतं आणि प्रतिमा आत्याला सगळी माणसं ही अनोळखी वाटत असतात. तर मित्रांनो, पहिली पायरी तर सायलीने कंप्लीट केली आहे की प्रतिमा आत्याला घरी घेऊन आली आहे, परंतु दुसरी पायरी ही आहे की प्रतिमा आत्याला सगळ्या गोष्टी कधी आठवतील, तिला कधी जाणीव होईल की हे सगळं घर आपलं आहे, ही आपली माणसं आहे, हे प्रतिमा आत्याला कधी जाणवेल, हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे आणि लवकरच आपल्याला ते बघायला सुद्धा मिळणार आहे. आणि आजचा भाग खरंच खूप छान होता आणि हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला तुमच्या मताद्वारे नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you so much.